नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच खंडोबा यात्राची तयारी सा ता रा परिसरात होत आहे. साहेब.
चला चला की खंडेरायाला
कुंडाळू भंडार सोमवतीला अडीच पायरी शोभे गडाला.
भंडार सोबतीला अडीच पायरी
भोलवची खाली शिखराला
आणि खंडोबा जागरणाला.
शिव मल्हार वेळ गोट बोला आले खंडोबा जागरणा. आले खंडोबा जागरणा. मार्गशीर्ष देवानी अवतार धरिला.
देवाने अवतार धरिला, देवाने अवतार धरिला,
शुक्राचार्य पौर्णिमेला देवानी अवतार धरिला.
देवाने अवतार धरिला, देवाने अवतार धरिला.
शिवशंभोचा मल्हार झालाय मणी मल्याचा वध त्यांनी केला.
बली मल्ल्याचा वध त्याने केला, बली मल्ल्याचा वध त्याने केला.
भगतासाठी धावून आला. शिवा मल्हार वेळ कोट बोला बोला आले खंडोबा जागरणा.
शिव मल्हार येळकोट बोला,
आले खंडोबा जागरणा.
राजा मल्हार येळकोट बोला, अरे खंडोबा जागरणाला.
घोड्यावरती ना देवस्वर झालाय खडगा खंडा घेऊन हाताला.
खंडा घेऊन हाताला, खंडा घेऊन हाताला.
वारी चांगला वर त्या दैत्याला नवखंडात आनंद झाला.
नवखंडात आनंद झाला, नवखंडात आनंद झाला.
सुखदेव रेखान संगीतन केले.
मल्हार वेळ कोट बोलतो नाही. आले खंडोबा जागरणा,
शिवा मल्हार येळकोट बोला.
आले खंडोबा जागरणा.
राजा मल्हार येळकोट बोला. अरे खंडोबा जागरणा.
कॉन्ट्रॅक्टच्या बद्दल तर काही सांगता नाही येणार, पण जसं जी प्रथा आहे ती प्रथामध्ये आज मी मंदिराला दर्शन करायला आलो होतो सर.
हं.
तर मी सहज विचार केला इकडं आज नेमकं गर्दी कशामुळे आहे आणि असं असं माहीत पडलं. त्याच्यानंतर 5000 रुपये यांची जी फीस आहे जेणेकरून बोलीमध्ये भाग घ्यायचा, त्याच्यामध्ये 5000 जमा केल्याच्या नंतर सगळ्या पोरांचा इच्छुक होता की भाऊ यावेळेस तुम्हीच पार्किंग घ्या, आपण याच्यामध्ये आतापर्यंत इंटरफेअर केला नव्हता, पण यावेळेस आपण केला तर पार्किंग आपण घेऊनच टाकली यावेळेस बोलीमध्ये. जे शब्द आपण बोलले होते तिथं त्याच्यानंतर कोणी बोललं नाही आणि जिथं आपण बोललो तिथं आपल्या पुढं कोणी बोलणारही नाही.
हं. तर हे पार्किंग आता किती ठिकाणी राहणार आहे?
सर हे पार्किंगचे बघा 4 ठिकाणी राहणार आहे.
हं.
एक आहे MIT college, दुसरं काहीतरी हे होळकर चौक, तिसरं SRP camp आणि चौथं कांचनवाडी. हे 4 ठिकाण राहणार.
तर आता आता भाविक आता मोठ्या आशेने इथं दर्शनासाठी येतात, तुमच्याकडं वाहन एक, त्याचे रेट काय राहणार आहे, त्याचं भाडं कसं राहणार?
सर यांचं रेट राहणार आहे बघा, टू व्हीलरचं 20 रुपये आणि जे रिक्षा 3 व्हीलर म्हणून मानले जातात ते 30 रुपये आणि 4 व्हीलरसाठी 50 रुपये सर.
हं.
आणि जे काय रेट आहे यांचे नियमानुसार याच्यामध्ये काही बदल होणार नाही, याची आपण पूर्णपणे खात्री आहे.
तर आता तो आपल्याकडं किती कर्मचारी आहे सध्या का?
कामाला का सर? सर ॲक्च्युली मी आहे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर, माही कंस्ट्रक्शनचा ऑनर आहे, प्रोप्रायटर मी, शिवराज पवार माझं नाव.
हं. हं.
सर माझ्याकडे वर्कर लोक आहे 20 ते 22 लोक. मी स्पेशलिस्ट वॉटरप्रूफिंगमध्येच आहे.
अच्छा, तर यानिमित्त भाविकांना काय आवाहन करणार तुम्ही?
काय नाही सर, मोठ्यापणाने आम्हाला पण खुशी होती आणि येणाऱ्यांनी एकदम मस्त यावं आणि मस्त जावं. काही म्हणजे भांडण वगैरे हे या गोष्टीशी मी पण लांब आहे, हे असं होऊ नये आणि झालं तर पुढं बघूनच घेऊ आपण जे होईल ते.
पार्किंगमध्ये वाहनाजवळ सुरक्षेचा मुद्दा फार ऐरणीवर येतोय, तर काही कॅमेरे वगैरे लावणार आहे का?
हो, कॅमेरा वगैरे लावू सर आपण, जेवढं आपल्याशी होईल सर आपण तेवढं करू.
चालेल, आपलं नाव?
माझं नाव शिवराज पवार.
यावर्षी बोली लावली तुम्ही तर पुढच्या
इच्छा जर असेल, काही गडबड झाली नाही यावेळेस, पुढच्या वेळेस जर त्यांची इच्छा असेल तुम्हीच घ्या तर आपण नक्कीच याच्यामध्ये परत एकदा इंटरफेअर करू आणि आपणच घेऊ मग नंतर पण.
एखाद्या वेळेस जर येणाऱ्या नागरिकांची जर दुचाकी चोरीला गेली, त्या संदर्भात तुमच्याकडून काय मग उपाययोजना करणार?
हे बघा सर, पावती असल्याच्या नंतर जर गाडी चोरी जात असेल तर ही याची जबाबदारी मला घेणंच आहे.
बरोबर. त्या संदर्भात म्हणजे काय उपाय, जर तुमच्याकडून काय करण्यात येईल उपाययोजना?
नाही नाही सर, हे बघा, त्यांची गाडी जर चोरीला गेली तर याची भरपाई करण्यात येईल आणि जर दुसऱ्या कारणाने जर गेली किंवा काही झालं असेल, हप्ते थकीत आहे, हे थकीत आहे, असं तसं, तर त्याची जबाबदारी मी घेणार नाही.
हं.
बस पार्किंगमधून गेले तर जबाबदारी तुम्ही घेता.
येस येस, ठीक.
चालेल, ओके, धन्यवाद.